नमस्कार शेतकरी मित्रांनो, इंडियन फेमस फार्मर या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीलाच पाहिलं की शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज नाही आणि हे बघून तुम्ही व्हिडिओला क्लिक केलं आणि तुमच्या समोर मी आलो. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय की तुम्हाला प्रश्न पडला असेल की शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज का नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज नसून शेतकऱ्यांना कर्जमुक्तीची गरज आहे. कर्जमुक्ती झाली पाहिजे, कर्जमाफी नाही. कर्जमुक्ती केली तर सात बारा कोरा, त्याच्यानंतर कर्जमाफीचे जेवढे पण तुमच्यावर लागलेले वेगवेगळ्या प्रकारचे जे काही कर असतील, चार्जेस असतील, त्याच्यातून तुम्ही मुक्त होणार आहात. फक्त कर्जमाफी करून चालणार नाही. कर्जमाफी केलं नाव नका देऊ, याला कर्जमुक्ती नाव द्या, जेणेकरून सातबारा कोरा वगैरे या सगळ्या भानगडीपासून आपण दूर चालल्या जाऊ आणि महाराष्ट्रातला शेतकरी जो आहे तो नव्याने चांगल्या प्रकारे जीवन जगेल. खरं तर महाराष्ट्रामध्ये ही वेळ यायलाच नको होती, कारण की सगळ्यात श्रीमंत सिटी मुंबई या ठिकाणी आर्थिक उलाढाल एवढ्या मोठ्या प्रमाणात चालते की संपूर्ण देशाला पैसा पुरू शकते आणि मुंबई येथे महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रातला शेतकरी बांधव हतबल झालेला आपल्याला बघायला मिळतोय. त्याचं एकमेव कारण म्हणजे कर्जमाफी. कर्जमाफीच्या या मुद्द्यावरून पूर्ण विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये, महाराष्ट्रामध्ये, राज्यामध्ये सगळीकडेच एकच आपल्याला ऐकायला मिळतं की कर्जमाफीचा मुद्दा आणि हा कधी क्लिअर होणार आहे, कर्जमाफी कधी होणार आहे. एवढा मोठा आर्थिक उलाढाल करणारं आपलं राज्य आहे महाराष्ट्र राज्य. सगळ्यात जास्त पैसा मुंबई शहरामध्ये असून, मुंबई महाराष्ट्रामध्ये असून, सांगायचं कारण हेच आहे, सगळ्यांना माहिती आहे, पण तरी पण याच्यासाठी सांगावं लागतं की कारण की काही लोकांना समजत नाही. त्याच्यामुळे मुंबई महाराष्ट्रामध्ये आहे, सर्वात श्रीमंत राज्य आपलं आहे आर्थिक उलाढालीमध्ये भारतामध्ये, तरी पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आत्महत्या करायची गरज का पडू लागली, का त्याला त्याचा जीव गमावा लागतोय? त्याचं एकमेव कारण म्हणजे महाराष्ट्रातील राज्यकर्ते, राजकारणी जेवढे पण मंत्री असतील त्यांनी त्यांच्यातले जे मुख्यमंत्री, त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री यांनी दिलेलं आश्वासन, कृषी मंत्री असो यांनी बोललेलं काही वक्तव्य, या सगळ्या गोष्टींचं ताणतणाव घेऊन शेतकरी परेशान झालेला आहे. प्रत्येक शेतकरी बांधवाला एकच प्रश्न पडला की कर्जमाफी कधी होईल.
शेतकऱ्यांनी खरं तर वाट बघायची गरज पडली नसती, पण तुम्ही दिलेला शब्द होता की आम्ही आमचं सरकार जेव्हा येईल तेव्हा आम्ही कर्जमाफी करू. पण अद्याप तसं झालं नसल्यामुळे शेतकऱ्यांनी त्याच्याजवळचा असलेला पैसा संपूर्णपणे खर्च करून टाकला. कारण की आश्वासन तसं दिलेलं होतं, घोषणा तशी केलेली होती की जेव्हा आमचं सरकार येईल तेव्हा आम्ही कर्जमाफी करू. जर का कर्जमाफी केली असती तर आज शेतकऱ्याला आत्महत्या करायची वेळ आली नसती. त्याच्या मुलाबाळांचे लग्न, शिक्षण या सगळ्यांचा ताणतणाव घेऊन तो आत्महत्या करतोय. खरं तर हे चित्र महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला नको मिळायला पाहिजे होतं, पण हे आपल्या समोर रोज आपल्याला दिसतंय. वेगवेगळ्या ठिकाणी माजी आमदार बच्चू कडू, त्याच्यानंतर राजू शेट्टी असो, त्याच्यानंतर इतर कार्यकर्ते, त्याच्यानंतर ठाकरे गटाकडून आपल्याला बघायला मिळतं की चांगल्या प्रकारे त्यांचा प्रतिसाद दिसतोय आपल्याला. अकोला जिल्ह्यामध्ये ट्रॅक्टर मोर्चा त्यांनी काढला होता, त्या ठिकाणी प्रचंड लोकसंख्या होती, लाखोनी शेतकरी बांधव, शेतकरी महिला या सगळ्या त्या मोर्चामध्ये सहभागी झाल्या होत्या ट्रॅक्टर मोर्चामध्ये. आणि हा सगळा प्रकार आपण पाहता एकंदरीत लाखोंच्या संख्येने सर्व शेतकरी बांधव एका ठिकाणी आले होते, जमले होते त्या निमित्ताने. असे कुठलाही शेतकरी बांधव एकत्र येत नाही, पण कर्जमाफीचा मुद्दा असल्यामुळे भरपूर लोकांनी याच्या मागे आत्महत्या केल्या, त्याच्या आपण रोजच्या रोज पेपरला बघतोय. पण महाराष्ट्र सरकारला हा प्रश्न अजून का पडला नाही की शेतकऱ्याची आत्महत्या थांबल्या पाहिजे? पाणी फाउंडेशन असो, त्याच्यानंतर वेगवेगळे फाउंडेशन असो, याच्या माध्यमातून या आत्महत्या थांबवण्याचा प्रयत्न चालू आहे महाराष्ट्रभर, पण तरी ते थांबत नाही. त्याचं एकमेव कारण म्हणजे की कर्जबाजारीपणा, त्याच्यानंतर त्यांच्या मुलाबाळांचे लग्न असतात, शिक्षण असतं, सगळ्या गोष्टींचा जो ताणतणाव असतो त्याच्यावरती. त्याच्यानंतर ते सगळं बघून आता शहरामधल्या लोकांना फक्त काम आणि त्या गोष्टी असतात, पण गावातल्या राहणाऱ्या छोट्यातल्या छोट्या शेतकऱ्याला त्याचा सर्व व्यवसाय बघून मुलाबाळांकडे बघावं लागतं, उन्हात राबराब राबावं राबावं लागतं आणि एवढं सगळं करून सुद्धा त्याच्या शेतीमालाला कवडीमोल मातीमोल भाव मिळतो. मग त्यांनी कसं जगायला पाहिजे? या छोट्या छोट्या गोष्टींचा सरकारने, मुख्यमंत्र्यांनी, सगळ्यांनी चांगल्या प्रकारे विचार केला पाहिजे की फक्त आपल्याला ह्या गोष्टी एसीमध्ये बसून कळणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला गाव पातळीवर येऊन प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक शेतकऱ्याला भेटणं शक्य नाही आहे तर आम्हाला सुद्धा कळतं. पण कर्जमाफी कर्जमाफी नाही, कर्जमुक्ती जर केली तर लवकर शेतकरी जो आहे तो या अडकलेल्या बंधनातून कर्जमाफीच्या मुक्त होईल आणि लवकरच आपला जो देश आहे तो चांगल्या वाटचालीकडे जाईल, पुढे जाईल. महाराष्ट्र तसेच इतर खेडेपाडे सगळ्या गोष्टी म्हणजे ते या टेन्शन मुक्त होतील, हे कर्जबाजारीपणातून मुक्त होतील आणि लवकरच चांगले पीक घेतील. चांगले पीक घेतल्यानंतर त्यांना चांगले पैसे मिळतील. असंही आपण बघतोय की कपाशीला चांगला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. शेतकऱ्यांना खरंच कर्जमाफीची गरज नाहीये हे मी सुद्धा म्हणतो. का तर त्यांच्या शेतीमालाला जर तुम्ही चांगला प्रमाणे भाव दिला, जास्त प्रमाणात निर्यात केली बाहेरच्या देशामध्ये, आयात न करता निर्यात केली, त्यांच्या शेतीमालाला चांगला भाव दिला तर शेतकरी सरकारला कर्ज देईल. शेतकरी सरकारला कर्ज देईल, एवढा पैसा शेतकरी कमवू शकतो, जमवू शकतो, मेहनतीने त्याची उलाढाल करू शकतो. पण केव्हा? ज्यावेळेस त्याच्या शेतीमालाला चांगला भाव मिळेल. चांगला भाव कधी मिळेल? ज्यावेळेस आपण बाहेरच्या देशातून आयात करणं थांबवलं. ज्यावेळेस आपण निर्यात न करता आयात करतो त्यावेळेस सगळ्यात मोठं संकट, दबाव येतो शेतकऱ्यांवर. तुम्ही म्हणतात की आपल्या देशामध्ये शंभर टक्का साठा मिळत नाही, त्याच्यामुळे आम्हाला बाहेरून मागावं लागतं. पण बाहेरून तुम्ही मागवा, पण बाहेरून तुम्ही कधी मागवा की ज्यावेळेस शेतकऱ्या आपल्या देशातला माल संपू द्या, त्याच्यानंतर तुम्ही बाहेरच्या देशातून आयात करा. बाहेरच्या देशातून आयात केल्यानंतर आपल्या देशातला पहिले माल घेतल्यानंतर आपले आपल्या देशातला पैसा आपल्याच देशात जाईल, आपला गरीब शेतकरी श्रीमंत होईल आणि त्यानंतर आपण जो राहिलेला माल आहे समजा शंभर टक्क्यापैकी तीस टक्के तो तुम्ही बाहेरून आयात करा, जेणेकरून आर्थिक उलाढालीमध्ये आपला महाराष्ट्र अजून पुढे राहील. नाहीतर आपण आयात निर्यातच्या ऐवजी आयात करतोय, आपला पैसा बाहेरच्या देशात देतोय आणि आपण तर म्हणतोच की स्वदेशी माल, आपला देशातला पैसा आपल्या देशात यायला पाहिजे, इथंच पिकवा, इथंच उगवा आणि इथंच सगळं करा. पण मग असं आयात काय केली जाते? खरंच जर कमी पडतोय माल शेतकऱ्यांकडून तर मग आपण आयात केल्यानंतर शेतकऱ्यांजवळ एवढा मोठा साठा का उपलब्ध राहतोय? का शेतकरी बांधव सहा सहा महिने कापूस ठेवतोय? कारण की मला आज ना उद्या त्या शेतीमालाला भाव मिळेल चांगला, त्याच्यामुळे तो स्टोअर करून ठेवतोय, स्टोअर रूममध्ये जास्त प्रमाणामध्ये साठवून ठेवतोय की आज ना उद्या मला भाव मिळेल. त्याचे या, या चक्करमध्ये त्याचे सहा महिने निघून जातात. या सगळ्या गोष्टी आहे. या कर्जमाफीच्या मुद्द्यावर जेवढं बोललं तेवढं कमीच आहे. सुरुवातीला तुम्ही पाहिलं होतं की शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज नाही, तर याचं मुख्य कारण मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, शेतकऱ्यांना कर्जमाफीची खरंच गरज नाही आहे. जर का तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे भाव दिला तर शेतकऱ्याला कर्जमाफीची गरज नाहीच आहे. मुळात शेतकरी तुम्हाला कर्ज देतील. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी व्हिडिओला मग व्हिडिओमध्ये फॅनचा आवाज येत होता, त्याच्यामुळे आपण फॅन बंद केला. इथं बाजूला माझी आई बसलेली आहे, घाम वगैरे येतोय, या सगळ्या गोष्टी मला पण येतोय. आणि हे कसं आहे, तुम्ही पण तुम्हाला वाटत असेल ह्या सगळ्या गोष्टी सांगतोय, कारण की हे माझं कुटुंब फक्त घरातलंच नाही आहे, तुम्ही पण माझ्या कुटुंबाचा भाग आहे. तुम्ही चाळ आज एक्केचाळीस हजार आठशे शेतकरी बांधव मला जोडलेले म्हणजे तुम्ही पण माझं एक कुटुंब आहे. तर तुम्हाला पण माझा नमस्कार. आणि हा जो चालू व्हिडिओ आहे, चालू व्हिडिओच्या खाली तुम्हाला आपल्या भारताचा झेंडा दिसत असेल गोल लोगोमध्ये, त्याच्यासमोर इंडियन फेमस फार्मर या नावासमोर लाल कलरचं सबस्क्राईब बटन तुम्हाला दाबायचे. जर का तुम्ही नवीन असाल तरच तुम्हाला दाबायचं आहे, आणि जे जुने लोक असतील आपल्याला त्यांना दाबायची गरज नाही आहे. ते सबस्क्राईब बटन दाबल्यानंतर बाजूला एक नोटिफिकेशनची घंटी दिसते तुम्हाला, ती दाबायची आहे. ती दाबल्यानंतर त्याच्यामध्ये तीन घंट्या तुम्हाला दिसतील, त्यातली पहिली घंटी तुम्हाला दाबायची आहे, जेणेकरून त्या घंटीचे कान उघडे होतील, म्हणजे त्या घंटीवर दोन रेषा येतील. आणि असं केल्यानंतर तुम्हाला माझे रोजचे नवीन नवीन व्हिडिओ अगदी मोफत फ्रीमध्ये बघायला मिळेल. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.